नेम द ने आवाज नवापूर तालुक्यात माजी आमदार शरद दादा गावी यांच्या हस्ते विकास कामांच्या उद्घाटनांचा सपाट लावलाय जिल्हा परिषद चितवी गटात विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले तसेच नवापूर तालुक्यातील मौजे वडसत्रा येथे नवीन मंदिराचे बांधकामाचे उद्घाटन चितवी अडसापाडा देवलीपाडा वागदी नवी आळी निंदर्डा मोरकरंजा पानबारा जामनपाडा उची शेवडी तिळासर बडीरपाडा गडदानी गताडी हळदाणी बेडकीपाटी अंठीपाडा बालाहाट वडसत्रा आदी गावात क्रिकेट किट व भजनी साहित्यांचे वाटप तसेच रस्ते विकास कामांचे उद्घाटन देखील श्री शरद दादा गा गावित यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य चितवी गड सुनील गावित पंचायत समिती सदस्य दिवाणजी गावित माजी पंचायत समिती सदस्य विनायक गावित विकास सोसायटी चेअरमन दिलीप गावित लोकनियुक्त सरपंच अविनाश गावीत मिलिंद गावीत उपसरपंच वागदी रमेश गावीत माजी सरपंच हळदानी सिंग मावची बर्डीपाडा सदस्य सतीश गावीत आदी उपस्थित होते माजी आमदार शरददादा गावी त्यांचे गावकऱ्यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केलेत उपस्थित असलेल्या गावकऱ्यांनी सदस्यांनी माजी आमदार शरददादा गावीत यांचे आभार देखील मानलेत न्याय अन्याय न्यूज नवापूर संपादक विजय तिजवीज नवापूर आज माननीय माझे आमदार दादा गावित यांच्या हस्ते चित्वी गटातील वडसत्रा देवलीपाडा वाघदी निमदर्डा मोरकरंजा पानबारा कुचीशेवडी बर्डीपाडा आणि तिळासर गडदानी हळदाणी बालामराय पाठीबेडकी बेडकी अंठीपाडा या पूर्ण गटात आज भजनी साहित्य वाटप करण्यात आलं आदरणीय शहरादा गावीत त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं आणि सर्वांना फॉर्म भरायला लावलं ला, आणि एक चांगल्या प्रकारचं भजनी साहित्य जे क्रिचन मंडळ आहे महाराज लोकं आहे त्यांना दिलं त्याबद्दल दादांचं खूप खूप आभारी आहे असंच दादांनी काम करावं दादा सतत नसताना तरी लोकांना काही ना काही का योजना पोहोचवण्यासाठी प्रत्येक गावात जाऊन लोकांना प्रोत्साहित करून खांबे भरून घेत आहेत आणि त्या योजनेचे थेट लाभ त्या लोकांपर्यंत भेटतंय त्यामुळे लोकही खूप खुश आहेत आणि लोक एक आनंदित आहेत त्यामुळे दादांचं खूप खूप आभारी